वीस जागेच्या उमेदवारी जाहीर करण्यात आल्या आहे. यामध्ये अकोल्याचे चार वेळा निवडून आलेले खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना akola लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. अनुप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर होताच भाजपामध्ये जल्लोष आणि उत्साह दिसून आलाय. एकमेकांना पेढे भरून आनंद साजरा करण्यात आलाय. अनुप धोत्रे घरी येताच आई आणि पत्नीने औक्षण केले. अनुप धोत्रे यांची ही पहिलीच निवडणूक आहे आणि यांच्या पुढे दिग्गज अनुभवी राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकरांचं आव्हान आहे. मात्र चार वेळा सलग संजय धोत्रे यांनी akola लोकसभेवर भाजपाचा झेंडा कायम ठेवला आहे आणि अकोल्याला भाजपाचा गड बनवला आहे. त्यामुळे यावेळी अनुप धोत्रे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास अनुप धोत्रे यांनी वर्तविला आहे.
नक्कीच आपल्या राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, maharashtra चे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमच्या आपल्या विदर्भातील नेते माननीय रणधीरभाऊ सावरकर, स्थानिक जे सगळे आमदार आहेत यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद सोबत होते आणि कार्यकर्त्यांचे, akola लोकसभेतील सगळ्या लोकांचे आशीर्वाद याच्यामुळेच आज मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिली आहे.
अ, अ, तुमच्या विरोधात अनेक दिग्गज उभे राहणार आहेत. तुमचं हे पहिली निवडणूक आहे, कशी पाहता या निवडणुकीकडे?
नक्कीच माझ्या विरोधात राहणाऱ्यापैकी एक हे राष्ट्रीय नेते आहेत, परंतु येथील मतदार आणि पक्षाचं असलेलं नेटवर्क यांच्या विश्वासामुळेच मी आज या लोकसभेमध्ये ताकदीने उभा आहे.
अबके बार चारशे पारमध्ये अनुप धोत्रे असतील का?
नक्कीच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि मला असा विश्वास आहे की त्यामध्ये मी एक असणार आहे.
अनुपला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली आणि मला पहिला फोन आला त्यावेळेस माझ्या डोळ्यात अश्रू दाटलेले होते, मन भरून आलेलं होतं आणि हे आनंदाचे अश्रू होते. आणि हे जे सगळं झालं ते मोदीजींनी आमच्या परिवारात टाकलेला विश्वास आणि आपले खासदार संजूभाऊ धोत्रे, त्याचे वडील यांनी भाजपची केलेली जिल्ह्यातील संपूर्ण बांधणी, कार्यकर्त्याची बांधणी आणि पक्षासाठी केलेलं फार मोठं काम यावर मोदीजींनी त्यांच्यावर विश्वास टाकला. आणि आपले गृहमंत्री अमितजी शहा, नरेंद्रजी मोदी आणि जे पी नड्डा साहेब यांनी या गोष्टीसाठी आम्हाला म्हणजे ही उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
किती मोठा चॅलेंज दिसत आहे तुम्हाला अनुप भाऊ?
इलेक्शन म्हटलं की चॅलेंज तर असतेच आणि विरोधी पक्ष पण आपण असं कधी म्हटलं नाही पाहिजे की विरोधी पक्ष कमजोर आहे आणि हे चॅलेंज आम्ही नक्कीच पार करू, कारण हजारो लाखो कार्यकर्ते आमच्यासोबत आहे आणि बी जे पीची बांधणी इतकी जिल्ह्यात पक्की झालेली आहे की हे चॅलेंज नक्कीच आम्ही पेलू.
एक आई म्हणून काय विश्वास वाटतो तुम्हाला?
मी म्हणजे साहेबांसोबत पंचवीस वर्ष म्हणजे या मतदारसंघात फिरली आणि त्यांच्यावर असलेलं लोकांचं प्रेम हे नक्कीच अनुपच्या पाठीशी राहील.
अनुभव व्यक्ती म्हणून खूप चांगले. मी आताच सांगितलं की त्यांची छबी एक म्हणजे जसं प्रभू श्रीरामची छबी आहे तशी आमच्या akola जिल्ह्यात त्यांना खूप चांगला व्यक्ती म्हणून ओळखल्या जातात ते. आणि त्यांचे त्यांचा स्वभाव, त्यांचं बोलणं इतकं सॉफ्ट आणि इतकं म्हणजे चांगलं आहे की प्रत्येकजण आपल्या akola जिल्ह्यातलं त्यांच्यावर अनुभव म्हणून जीव लावते. तर त्यांचे स्वभाव, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं म्हणजे प्रत्येकाचं मन जिंकलेलं आहे त्यांनी.
हे इलेक्शन जिंकणार का?
इलेक्शन तर शंभर टक्के चारसो पार होणारच आहे. तर त्याच्यात अनुभवचं नाव शंभर टक्के राहणारच आहे. हे आमची अपेक्षा पण आहे आणि आमचा विश्वास पण आहे. आणि मोदीजींना आणि नड्डाजींना, अमित शहाजींना, देवेंद्र फडणवीसजींना मी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे मला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.